नमस्कार, माझं नाव समीहन धर्माधिकारी. मी योगासनं शिकतो आणि योगासनं शिकवतो. आपण आपण बघितलंय की योगासनाच्या खूप वेगवेगळ्या पद्धती असतात, तर त्यातलं मी अयंगारांची पद्धत शिकतो आणि अयंगारांचीच पद्धत शिकवतो. आता अयंगारांची पद्धत म्हणजे काय, तर अयंगारांच्या पद्धतीत शरीराची थोडी अलाइनमेंट कशी असावी, एका आसनाचा जास्तीत जास्त उपयोग प्रत्येकाला कसा व्हावा, ते आसन ॲक्सेसिबल कसं व्हावं प्रत्येकासाठी, ह्याचा खूप विचार केलेला आहे बी के एस अयंगार यांनी. बी के एस अयंगारांचं थोडंसं तुम्हाला बॅकग्राऊंड द्यायची झाली तर बी के एस अयंगार म्हणजे बेल्लूर कृष्णमाचार्य सुंदरराज अयंगार. त्यांचं नाव सुंदरराज, कृष्णमाचार्य हे त्यांच्या गुरूंचं नाव आणि बेल्लूर हे त्यांच्या गावाचं नाव. ते बेल्लूरमधून मैसूरला गेले त्यांच्या गुरूंकडे शिकायला. त्यांच्या गुरूंनी वयाच्या एकोणीसाव्या वर्षी जेव्हा मराठी येत नव्हतं आणि हे एकोणीसशे अडतीसचा काळ, तेव्हा त्यांना पुण्याला पाठवलं डायरेक्ट की जा आता शिकव तिकडे. तेव्हा प्रचंड हालातीच्या परिस्थितीत राहून त्यांनी रस्त्यावरती योगासनांचे प्रयोग करून दाखवून पैसे मिळवले, पाणी पिऊन पोट भरून दिवस काढले. आणि त्याच्यातून आत्ता जो अयंगार योगाचा अख्खा एवढा मोठं वटवृक्ष उभा केला झालाय तो आहे, तो आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो. मॉडेल कॉलनीमध्ये आमचं ओरिजिनल इन्स्टिट्यूट आहे, तिथेच ते राहायचे. त्यांची आता नात ते सगळं सांभाळते, ती आता तिथली हेड टीचर म्हणता येईल आपल्याला. म्हणजे आम्ही जिच्याकडून सगळं शिकतो ती त्यांची नात अभिजाता अयंगार. आत्ता आपण एक स्वागत नावाचा बंगला आहे, तिथे स्वयोग नावाचा एक योग स्टुडिओ आहे, तिथे आहोत. हा ह्या योग स्टुडिओमध्ये मी शिकायला सुरू केलं. हा आपण योग स्टुडिओ परत अयंगारांच्याच पद्धतीत शिकवतो. माझ्या टीचर, माझ्या गुरूंचं नाव विभा काळे, त्यांचा हा स्टुडिओ आहे. मी इथे त्यांना थेरपी बॅचला मदत आणि लहान मुलांचा क्लास, एक रेग्युलर क्लास आणि एक तरुणांसाठी एक क्लास करतो. तर आता आज आपण अयंगारांच्या पद्धतीने की वेगवेगळी आसनं कशी केली जातात, साधी स आसनं तीच असतात, त्रिकोणासन असतं, वृक्षासन असतं, तीच आसनं असतात, फक्त ती थोडी वेगळी कशी असतात हे आपण आजपासून बघणार आहोत. नमस्कार, आज आपण परत इथे स्वयोग क्लासेस भांडारकर रोडला जमलो आहोत. आज आपण थोडे पाठीचे छोटी मोठी दुखणी असतील ती कशी घालवायची, हॅमस्ट्रिंगचा स्टिफनेस असेल तो कसा घालवायचा, किंवा इन जनरल हिप्समध्ये खूप तुम्हाला जर स्टिफनेस वाटत असेल तर तो घालवण्यासाठी काय काय करता येतं ही आसनं बघणार आहोत. ही कुठलीही आसनं करण्याच्या आधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या की ही आसनं तुमच्यासाठी बरोबर आहेत ना, योग्य आहेत ना, तुम्हाला कुठलीही कंडिशन असली त्याच्यासाठी ही आसनं योग्य आहेत ना, हे एकदा विचारल्याशिवाय ह्याच्यातली कुठलीही आसनं करू नका.
सर्वात पहिल्यांदा आपण एक मॅट घेणार आहोत. त्या मॅटवरती झोपायचंय. मॅट नसलं सतरंजी चालेल, चादर चालेल, कसंही काही नसलं गादीवर झोपून करा, हरकत नाही. सो पहिले बसायचं, गुडघे वाकलेलेच ठेवायचे. गुडघे वाकलेले ठेवूनच हळूहळू पाठीवर झोपायचं. ओके, सो सर्वात पहिले येतं पवनमुक्तासन. ओके, हा डावा पाय, हा उजवा पाय. उजवा पाय आहे तसाच ठेवायचा, डावा पाय फक्त पोटावर घ्यायचा आणि त्याला ओढून धरायचा खालती. आत्ता सुरुवातीला जर तुम्हाला डोकं उचलता येणार नसेल तर डोकं उचलू नका, जमिनीवर ठेवा आणि तो ओढून घ्यायचा. त्याला चांगली घट्ट मिठी मारायची. बोटं गुंफून मारू शकता किंवा थोडी जास्त घट्ट मारू शकता. श्वास नॉर्मल ठेवायचा. आता ह्या आसनाने होतं काय, तर इथे ग्लूट जो असतो तो थोडा मोकळा व्हायला मदत होते, हॅमस्ट्रिंग्सला वॉर्म अप होत असतो आणि लोअर बॅकला एक्सटेन्शन मिळत असतं. जेव्हा पाय पोटावर दाबला जातो त्याच्यामुळे पोटावर जो दाब पडतो ह्याच्याने गॅसेस बाहेर पडायला मदत होते किंवा कोणाला अपचनाचा त्रास असेल, कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, तो थोडा थोडा मोकळा व्हायला मदत होते. तो हा पाय खालती, तसाच दुसरा पाय. एकतर बोटं गुंफून करता येतं किंवा थोडी जास्त घट्ट मिठी मारून. ओके, बस. मग दोन्ही पाय खाली करायचे आणि पोटाला पाठीला शांत होऊ द्यायचं. हे झालं पहिलं आसन, पवनमुक्तासन. आता वर येताना नेहमी कुशीवर वळायचं आणि मग वर येऊन बसायचं. सो पवनमुक्तासनमध्ये एकतर गॅसेस बाहेर पडतात, लोअर बॅकला थोडं एक्सटेन्शन मिळतं, त्याच्यामुळे जर कुठे टेन्शन बिल्टअप असेल तर ते मोकळं व्हायला मदत होते. त्याच्यानंतर पोटावर जेव्हा दाब पडतो तेव्हा ज्याला आपण पेरिस्टाल्सिस म्हणतो, म्हणजे अन्न नलिकेतून अन्न पुढे जाण्याची प्रक्रिया, ती थोडी थोडी सोपी व्हायला लागते. सो बॉवेल मुवमेंट बरोबर होते, वेळच्या वेळेला शौचाला जायला लागतं, ज्याच्यामुळे त्याच्यातून जर काही होणारे आजार असतील, अपचनातून होणारे बाकी काही आजार असतील तर ते टाळता येतात. पण ह्याच्यासाठी परत हे सारखं सारखं दैनंदिन करत राहिलं की काही आठवड्यांनी काही महिन्यांनी फरक दिसायला लागतो.